हा, चालू. आज आपल्या गावामध्ये अतिशय फेमस असं व्यक्तिमत्व आपले बटुळे मामा हे गावात आलेत. हे बाहेर जरी फेमस असले तरी हे आपल्या आज देवीच्या यात्रेसाठी आलेत आणि हे फेमस म्हणून नाही तर आपल्या देवीचे एक पारंपरिक भक्त म्हणून इथं आलेत. तर बाबा, काय काय वाटतं यात्रेबद्दल, कसं काय?
यात्रेबद्दल वाटतं म्हणजे माझं जन्मभूमी प्रभू वाडगावच आहे. जरी मी माझे वडील लहान मी असताना गेलेले गाव सोडून. पण शेवट माझी जन्मभूमी, माझे आजोबा पंजोबा, शेवट माझं म्हणजे दैवत देवी म्हणजे हे माझं महालक्ष्मी, ही आपल्या वाडगावची परंपरा आणि दैवत आहे. तर ह्या दैवतला मला जवळ 41 वर्ष झाले तिकडे जाऊन, पण वर्षाच्या यात्रेकरता नेहमी मी येतो.
तुम्ही दरवर्षी येत असता का?
दरवर्षी कमीत कमी दर्शनाकरता तरी येतो मी.
नक्कीच.
21 वर्षे स्वतः गाड्या वाढलेल्या आहेत. 21 वर्षे स्वतः गाड्या ओढीत होतो मी, 12 गाड्या.
हा हा
मी भक्त जे खरा देवीचा पहिलाच. पण आता काही कारणास्तव लांब अंतर झाल्यामुळं याच्यामुळं नाही मला वेळ टायमाटायमी हे होत.
हा, म्हणजे तुमचा नवस पूर्ण झाला.
हो, नवस म्हणजे असं काही नव्हता, वडिलाचा नवस होता. नंतर परंपरा थोडीफार आपण जे जिथपर्यंत आपल्याला चालीत आली तिथपर्यंत आपण चाललेली. पण शेवट आपलं दैवत जन्मभूमी ह्या तत्वातून आपण वर्षातून एक वेळेस का व्हायना, आणि माझे काका चुलते काके सगळं गणगोत म्हणजे माझं वडिलाचं गणगोत म्हणलं म्हणजे प्रभू वाडगाव आहे. जरी मी समजा गाव सोडून कुठं जरी गेलो असलो तर शेवट दैवत माझं हे आहे. त्याच्यामुळं यात्रेनिमित्त सगळ्या कंपनीची, माझ्या मित्र कंपनीची, याची सर्वांची गाठ भेट होती या निमित्ताने.
आणि आपली यात्रा म्हणजे कशी आहे, वर्षभर माणसं कुठं असू द्या ना, दिवाळीला घरी येते ना दुसऱ्या इतर सणाला, पण यात्राला हमखास लोक सगळे गावात.
आपल्या प्रभू वाडगावची यात्रा म्हणजे एक आपल्या शेवगाव तालुक्यात मोठी गाजलेली हे यात्रा आहे.
यात्रा, हा.
आणि ह्या यात्रेकरता कुठला मुंबईला जरी माणूस असला किंवा दिल्लीला तरी कुठल्या एखाद्या लग्नाला नाही यायचा घरच्या, पण यात्रेकरता येणारा म्हणजे ही आपली एक प्रभू आडगावची परंपरा आहे आणि ही यात्रेची ही परंपरा आहे.
100%.
तर हिला चालवण्याकरता आता मध्ये काही 10-5 वर्ष थोडस जरा वातावरण थोडस वेगळं होतं, पण ह्या 4-2 वर्षाची तुम्ही तरुण पिढीनं जे हाती कारभार घेतला याच्याबद्दल मी तुमचा सगळ्याचा इतका आभारी आहे की मला ह्या 2-4 वर्षामध्ये हे जी तुम्ही हे सगळं बंद करून वातावरण शांततेने अगदी चांगल्या पद्धतीने हे जी चाललंय तुमचं, तर मला वाटतं जोपर्यंत तुमची आमची जे भावना आहे तोपर्यंत देवी आपल्या गावाला कुठेही कमी पडून देणार नाही.
नाही, देवी म्हणजे आपलं दैवत आहे.
आणि दैवत आहे, तर ह्या दैवतला परंपरा पिढीने पिढी भगवंताच्या कृपेने, देवीच्या आशीर्वादाने चालत राहावा. तुमच्या तरुण पिढीने ही चांगली दखल घ्यावा आणि गाव जितकं सुधारता येईल का आपल्या पद्धतीने सुधारावं.
नक्कीच.
कारण याच्यामध्ये कोणी कोणाला काही देत नसतं, पण भगवंत कुठे कोणाला काय देईन, कारण आपल्या गावाची
नाही. नाही, इथं आपल्या गावाची अशी प्रथा आहे, सगळे तरुण मुलं आज देवीचं एक ना मोठ्यापणासाठी ना फक्त एक देवीचे भक्त म्हणून सगळेजण हे बघतात, सगळे व्यवस्थित चालतं.
मोठेपणा हे नसतोच. सामुदायिक कार्यामध्ये, अगदी सांप्रदायिक मध्ये हे मोठेपणा घ्यायचा नसतो.
हा, सद्भावनेतून.
एक आपली भावना भावने कार्य पार पाडणं हे महत्वाचं असतं. आज आता आम्ही काही समजा करतो म्हणजे आम्ही काही मोठेपणा करता किंवा आम्ही काही राजकीय माणसं नाही. मी म्हणजे प्युअर आता माझे मित्र जालू, भास्कर हे म्हणजे गरिबी लेकरं, नामदेव हे सगळे माझे मित्र आणि भावकीतले.
हा,
मी पहिलेला 5-6 दिवस गेलेलो माणूस आहे आपल्या वाडगावच्या शाळेत.
बरोबर.
त्यावेळेस नागरगोजे होते आम्हाला.
हा,
गेलेलो माणूस आहे मी, काय शिकलेलो काय अंगठे बाजार माणूस आहे, पण समाजाकरता आणि एक आपली कुठंतरी समजा बुवा खंत आहे, कोणीतरी आपल्याला बोलावते ते लागू नये याच्याकरता.
नाही, नक्की समाजासाठी तुमचं हे खूप चांगलं काम आहे. तुम्ही मधल्या काळामध्ये आरक्षणाचा मुद्दा ज्यावेळेस चालू होता त्यावेळेस तुम्ही साठी पण उभा राहिलात, तुम्ही त्यावेळेस उपोषण पण केलं, त्याबद्दल आपल्या प्रभू वाडगावच्या गावकऱ्याच्या वतीनं तुमचे खूप खूप अभिनंदन आहेत आणि तुम्हाला शुभेच्छा पण आहेत का तुम्ही असंच पुढं समाजासाठी लढत राहा, पूर्ण समाजासाठी.
जोपर्यंत माझा जीव आहे, माझा जीव आहे, मला काही कुठल्या आशेने मी काही राजकीय माणूस नाही, मी एक सामान्य माणूस आहे. पण जर कुठल्याही समाजाला म्हणजे एक प्रस्थापित लोकांनी जर त्रास दिला सामान्य जनतेला, तो कोण्या समाजाचा आहे त्यात घेणं नाही मला.
नाही नाही, तुम्ही समाज नाही, तुम्ही एक माणूस म्हणून लढलात, माणूस की ही जात धरून लढला तुम्ही.
पण हा माणूस म्हणून आणि
नक्कीच.
सामान्य जनतेकरता आपण कुठंही रात्र आता मी माग 11 वाजता त्या आपल्या बावीला गेलतो, रात्रीच्या 11 वाजता, कारण तिथं कळलं, बाहेर होतो मी 4-2 दिवस, नंतर आल्याच्या नंतर कळलं. तर त्या समाजाकरता बावीला 11 वाजता गेलो आणि त्यांच्याकरता मुंबईला पण, माझी परिस्थिती नसताना पण मुंबईला पण गेलो. का की बाबा शेवट माणसाला एक सामान्य माणूस आहे, ह्या सामान्य माणसाला कुठंतरी त्रास होतो आणि सामान्य जनतेला जो त्रास देईन त्याला मी सोडणार नाही.
नक्कीच.
आणि मी काही मोठा नाही, पण तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने सामान्य जनतेला जर एखादा प्रस्थापित माणूस त्रास देत असेल तर त्याला सुटणं नाही म्हणजे नाही आपल्याकडून एवढं.
खूप खूप धन्यवाद मामा, गावात आलात आणि असं पुढे येत राहा. तुमच्या वतीनं अभिनंदन.
आलो म्हणजे गाव माझं आहे.
हार्दिक स्वागत.
गाव माझे, माझी परंपरा आहे आणि देवीचा मला आशीर्वाद आहे. मी तरी सांगतो की मी शिकलेलो नाही. मी जे आता पुढे बोलतोय पण पाठीमागे देवी आहे. कारण मला बोलूस तर, मीडियावर येऊस तर पण काही कळत नाही मला नेमकं काय बोलायचंय म्हणून. पण या माईक आला हातात किंवा मीडियावाले आले तर देणारा भगवान बाबा आणि देवीचे आशीर्वाद पक्कीच मला, त्याच्यामुळे मी कुठेही कमी पडणार नाही समाजात.
आपल्या प्रभू वाडगाव प्रभू स्वामी आणि देवी हे म्हणजे आपलं एकदम दैवत आहे, कुलदैवतच आहे.
दैवत आहे. दैवत आहे. कुलदैवत आहे.
त्याच्याबद्दल काही आणि सगळ्यांचीच भक्ती खूप अशी.
आणि आपले जे प्रेमाची कंपनी होती ती फार जवळजवळ मला ह्या 15 दिवसामध्ये आपल्या वाडगावातून 100-150 फोन आले का की बाबा शेवट आपल्या गावातले आहेत आणि परंपरा आहे. तर ह्या परंपराच्या हिशोबाने माझं कुटुंब घेऊन मी आपल्या यात्रेकरता, यात्रेनिमित्त आपल्याला सर्वाला मित्र कंपनीला गाठ भेट घेण्याकरता आणि सर्वांचा आशीर्वाद घेण्याकरता आलेलो आहे. धन्यवाद.